CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
गुणगौरव सत्कार समारंभ संपन्न. रविवार दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री ठीक सात वाजता श्री भैरवनाथ मंदिर, खर्शी येथे संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय अजित आपटे, माजी सरपंच, प्रगतिशील शेतकरी, सायगाव. माननीय अशोक भिसे, माजी जिल्हा शल्य चिकित्सक, सातारा. माननीय सुदेशना हणमंत शिवणकर, धावपटू, खेलो इंडिया, सलग तीन वर्ष गोल्ड मेडल. सत्कार मूर्ती खालीलप्रमाणे. नागरी पुरस्कार सुहास हनुमंत भोसले, जिल्हा आदर्श पोलीस पाटील. डॉक्टर अभिजित अंकुश शिवणकर, कॅन्सरग्रस्त रुग्णांसाठी विशेष काम, पुणे. Doctor Neha Ashok Bhise, P H D. सौ दीपाली हेमंत भोसले, प्रेरिका, विविध शासकीय योजना. महेश शंकर पवार, पीक स्पर्धा विद्यार्थी. नेहा विजय भोसले, प्रथम, द्वितीय वर्ष, डिस्टिंक्शन, इलेक्ट्रॉनिक, पुणे. दहावी गुणवंत संस्कार संदीप किरवे, संचित विकास महाडिक, वेदिका दत्तात्रय शिवणकर, श्रेया धीरज नलवडे, समीक्षा राजेंद्र शिवणकर. शासकीय सेवेत निवड गुणवंत अभिजित अंकुश भोसले, पोलीस. अमित लक्ष्मण भोसले, पोलीस. आशिष गणपत शिवणकर, पोलीस. प्रवीण सुधीर भोसले, देशसेवा. निशांत माधव भिसे, देशसेवा. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी तुषार भोसले, जावली.